नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या अमोघ फिल्मीवर. आज विषय आहे Sisu रोड टू रिव्हेंज. हा सिनेमा दोन हजार बावीसच्या सीसूचा थेट सिक्वल आहे. मी Hindi Dubbed व्हर्जन पाहिलाय. तसं पाहायला गेलं तर यात डायलॉग्स खूप कमी आहेत. इंग्लिशमध्ये पाहिला तरी चालेल. पण चित्रपट कसा आहे बोलायचंय. Sisu म्हणजे काय? तो फिनिश शब्द आहे. त्याचा अर्थ होतो अकल्पनीय साहस किंवा दृढनिश्चय. आणि ही गोष्ट या माणसाला शंभर टक्के लागू होते. हा सिक्वल असल्यामुळे तुम्हाला पहिला भाग बघावाच लागेल, नाहीतर कळणार नाही की अख्खी आर्मी ह्या एका माणसाच्या मागे का लागलीय. सायकल्स, व्हॅन, हेलिकॉप्टर, प्लेन काहीच सोडलं नाहीये. गोळ्या झाडल्या, बॉम्ब फोडले, मर साला मर, पण हा माणूस मरायला तयारच नाहीये. आणि याचंच खरं नाव आहे Sisu, a man who refused to die. पण इथेच एक गोष्ट खटकते. एका सामान्य माणसासाठी हे इम्पॉसिबल आहे. आपल्याला चाकूची एक छोटीशी कट लागली तरी हालत खराब होते. इथे रॉकेट लॉन्चरचा रॉकेट घेऊन ट्रेनमध्ये घुसतोय. एवढं रक्त वाहतंय, एवढे कट लागलेत की जिवंत राहणं अशक्य आहे. आणि त्यात हा माणूस चालू शकतोय, पळू शकतोय, ॲक्शन सीन्स करतोय. हे सगळं डोक्यात घुसायला तयार होत नाही. पण परंतु जे काही पडद्यावर होतंय ते बघायला मजा खूप येते, कारण यात एक कन्व्हिक्शन आहे. अभिनेत्याने परफॉर्मन्सच असा दिलाय की काहीही झालं तरी मी हार मानणार नाही. हा सिनेमा म्हणजे एक प्रकारचा सर्व्हायवल सिनेमा आहे. एकटा माणूस शंभर लोकांविरुद्ध लढून स्वतःला जिवंत ठेवू पाहतोय. आणि याचा सर्वात मोठा प्लस पॉईंट काय? हा तुमचा जराही वेळ वाया घालवत नाही. फक्त दीड तासाची ही मूवी आहे आणि पूर्ण दीड तास चॅप्टर बाय चॅप्टर ही एका गेमसारखी पुढे सरकते. प्रत्येक लेवल पार करून तुम्हाला फक्त सर्व्हाइव्ह करायचं आहे. यातला माझा सर्वात फेवरेट सीन आहे तो ट्रेनवाला. तो वेडा इन्सेन आहे, खूप ब्रुटल आहे आणि सिनेमॅटोग्राफीच्या दृष्टीने उत्कृष्ट. या माणसाचं कुटुंब युद्धात पूर्णपणे संपतं. हा माणूस एक एक्स कमांडो असतो आणि त्यानंतर हा माणूस आपल्या कुटुंबाच्या मृत्यूचा बदला घेत पुढे जातो. आणि मला सांगावं लागेल की मागच्या भागापेक्षाही यात तुम्हाला ब्रुटॅलिटी जास्त मिळणार आहे. या भागात त्याला आपलं जुनं वॉरझोन घर सोडून लांब शांत जागी नव्या घरात शांततेत राहायला जायचं आहे. पण त्याचे दुश्मन त्याला हे करू देतात की नाही हे पाहण्यात तुम्हाला खूप मजा येईल. हा सिनेमा आर रेटेड आहे किंवा ए रेटेड, पण यात अश्लीलता अजिबात नाहीये. फक्त रक्तपात, कापाकापी खूप जास्त ब्रुटल आहे, त्यामुळे लहान मुलांपासून दूर ठेवा. पण एकूणच हा चित्रपट पाहिल्यानंतर माझ्याकडून ह्या चित्रपटाला मिळतील four out of five stars. तुम्ही पाहिला आहे की नाही कॉमेंटमध्ये सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.